तर मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमचा लाडका, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे माईक घेण्यासाठी. आपल्यासोबत rohan सुद्धा आहे. तर तुम्हाला मागे दिसत असेल की काहीतरी वेगळं बॅकग्राऊंड आहे. हां, एक सरप्राईज आहे, तुम्हाला समजेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आम्ही गाडी लावून चाललोय पुढे स्टेशनला. rohan आपल्यासोबत जुडलेला आहे.
आज आम्ही एक महत्वाच्या कामासाठी चाललोय, ते तुम्हाला पुढे सांगूच आम्ही काय काम आहे ते. कारण भाईला आमच्या आता youtuber तर बनत चाललाय भाई आमचा, म्हणजे बनलायच, तर त्याचे ॲसेट्स गॅजेट्स यांचा झोलझपट करायला चाललोय. आमचा मित्र ललित भाऊ भेटेल आम्हाला पुढे, तर let's say आता बघू. आणि आज पूर्ण दिवसभर भाई लोकच माझे दोघं काय बोलतात पालन पोषण करतील. एक दिवस खाणं पिणं माझं फिरणं सगळ्या गोष्टी भाई लोकच करतील. मी आधीच क्लिअर करतो, कारण यांनी येताना मला आधी सांगितलं होतं लवकर जाणे तिकीट काढ.
काय तो गोड गैरसमज आहे.
मी काय तिकीट विकेट काढणार नव्हतो. मी म्हटलं तुम्ही जे काय कराल ते, मी फक्त तुमच्या सोबत येतोय.
हरिमना पुंडलिक वरदे ज्ञानदेव गजानन गजानन छत्रपती शिवाजी हरी हर.
हा काय पानात फुलात सजवली, देवीच्या मनात पानात फुलात पालखी सजवली, पालखी सजवली, पालखी सजवली.
प्रकारे मित्रांनो आम्ही धक्के फुक्के खात खात आम्ही आता कुर्ल्याला उतरलेलो आहोत. कोणाच्या घामाचा वास, कोणाच्या परफ्यूमचा वास, कोणाच्या पादण्याचा वास, सगळे वास घेत घेत आम्ही कसं तरी कुर्ल्याला पोहोचलेलो आहोत. पण या सर्वांमध्ये आम्हाला जो भजनाचा आस्वाद भेटला यामध्ये आम्ही खूप खुश आहेत. आणि ते भजनाचा आस्वाद तुम्हाला कल्पेश व्हिडिओमध्ये दाखवेलच की किती छान भजन करत होते ते काका लोक. हे लोक खूप लकी आहेत जे लोकल ट्रेनमध्ये येत आहेत, यांना हे सगळं ऐकायला भेटतं ना. हे लोक खूप लकी आहेत, लिटरली सांगतो. आम्हाला तर लोकलचा प्रवास डेली करायला भेटत नाही, पण यांचे जे डेली जे लोक हे करतायत खूप आम्ही यांना सल्यूट करतो बाबा. ट्रॅव्हल करणं म्हणजे काय बोलतात मुंबईला कठीणच आहे, बट ह्या गोष्टींचा आनंद घेता घेता ट्रॅव्हल करणं खूप इझी आहे. मित्राला कोणाला तरी मासे घ्यायचे आहेत, ठीक आहे. आणि बघू शकता तुम्ही जे तऱ्हेतऱ्हेचे मासे आहेत. आम्ही आता आहे कुर्ल्याच्या मार्केटमध्ये, म्हणजे माशांच्या आजूबाजूला भरपूर शॉप्स आहेत. आणि आकाश भाईला पॅराडॉक्स कुठला तरी मासा घ्यायचा आहे, काय माहिती. आणि ते तुम्हाला माशांच्या भरपूर प्रजाती बघायला भेटतील, बघू शकता. आणि ते बघा तो कॉन्टॅक्ट करतोय मित्रासोबत आणि इथून I think याचा घ्यायचा पण प्लॅन आहे. तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला. सकाळी बोललो की हे दोघं माझे पालन पोषण करतील, हे बाबा आणि हे पण बाबा, हे ज्ञानी बाबा आणि हे काळीमोड बाबा. मी आधी गेलेलो, आम्ही फिश मार्केटला गेलेलो नेहरू नगरच्या कुर्ल्याच्या, आणि त्याच्याबद्दल तुम्हाला कल्पेश ब्लॉगमध्ये सांगेलच आम्ही कुठे गेलेलो कुठे नाही ते. त्यांनी ते पिराणा अरवाना असे मासे दाखवले आम्हाला. ऑर्थोडॉक्स कुठला, हा कुठला नाही, ऑस्कर, पॅरोट, कॅरोट सगळे असे मासे दाखवले, पण मला काही घंटा समजलं नाही त्याच्यातलं.
ऑस्कर, पॅरोट,
आम्हाला फक्त गोल्ड फिश, जेली फिश, हा गप्पी मासे एवढेच माहिती आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही माहितच नाही आहे.
पापलेट, सुरमई.
हा, मी आगरी माणूस असून मला माशांबद्दल माहित नाही, लाज वाटते कधी कधी मला. आता चाललेलो उलटा डायरेक्ट दादरला जायचं ते घाटकोपरला, मला माझंच हसायला येतं.
तर आता आम्ही घाटकोपर स्टेशनला उतरून पुढे चाललोय DN नगर स्टेशनला. त्यासाठी आता मेट्रोचं तिकीट काढतोय आकाश. तेव्हा तुम्हाला दिसत असेल मागे.
लई दिवसातून चाललोय आम्ही मेट्रोने आणि लोकलने पण खूप दिवसातूनच आलो, कारण मगाशी बघू शकलो म्हणजे बघितलं असेल तुम्ही, आम्हाला यायचं होतं घाटकोपरला आणि मी दादर साईडला चढायला बघत होतो. तर अशा होतात कधी कधी चुका, ठीक आहे, पचवून घ्या आमच्या चुका. तर आता आम्ही आलोय कल्पेश भाऊचे गॅजेट्स घ्यायला. बघू शकता तो बार्गेनिंग करतोय आणि इथे बघू शकता तुम्ही यूट्यूबचे चॅनलवाले लोकांसाठी आणि बाकी लोकांसाठी सगळे कॅमेरे, गोप्रो, स्टँड्स, लाईट्स, पॉडकास्टिंग सेटअपसाठी सगळ्या लागणाऱ्या वस्तू इथे तुम्हाला भेटून जातील. आमच्या कल्पेश भाईने हा माईक घ्यायला आला. अच्छा, मला गॅजेट नक्की त्यांनी सरप्राईज ठेवलेलं, बट माईक घ्यायला आला आहे तो. आणि बघू शकता हॉलीलँडचा काहीतरी त्याने माईक घेतला आहे. आणि गेस करायची प्राईस किती असेल कमेंटमध्ये सांगा आमच्या ब्लॉगच्या. ब्लॉगिंग म्हणजे सोपं नाही आहे मित्रांनो, मला कळतं आहे आज. नुसतं बोलबच्चन देऊन फायदा नसतो याच्यामध्ये,
पैसा पण खर्च करायला लागतो.
पैसा पण खर्च करायला लागतो.
वही चालू है, उससे डायरेक्ट कनेक्ट होगा चालू वीडियो में.
Google Pixel.
Pixel C port है.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहन घोडे.
अरे मित्र एक मिनिट, माईक इथे.
अच्छा, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहन घोडे. स्वागत करतो आमच्या YouTube चॅनलवर KP the brand.
तर आता माईक घेऊन आम्ही निघालोय.
लास्ट 2-3 दिवसापासून मला असा फील येतोय ना की एखादा राजा महाराजा नाही का युद्धाची तयारी करतो कुठल्या, तसं आमचा कल्पेश फुल तयारी ते आहे. हल्ली गॅजेट्सवर गॅजेट्स, गॅजेटवर गॅजेट हा असे घेतोय तो आणि एकदम बक्कळ पैसे त्या गॅजेट्सवर खर्च करतोय. या गोष्टीमुळे मला जरा हे वाटतं की यार म्हणजे काय बोलतात, मोटिवेशन पण येत आहे मला की यार असं हे पाहिजे, म्हणतात काय बोलतात, जिद्दी करायचं म्हणजे करायचं, जसं त्याचा सीन चालू आहे हल्ली आणि नक्कीच तो करेल. आणि त्याच्यासोबत मी पण आता छोट्या मोठ्या गोष्टी त्याच्याकडे बघून चालू करेल आणि त्याच्याकडून शिकायचा प्रयत्न करेल मी. आता सिनेमॅटोग्राफर मित्र आहे ललित भाऊ, thank you. तुझ्या ऑफिसच्या समोरच आहे आम्ही आता, बट तू इथे नाही आहे, मिस करतो तुला.
आम्ही तुला मिस करतोय, तू गेलास सोडून.
<laughs> नाही नाही, तू आम्हाला कळालं तू पवईमध्ये बिझी आहेस, राहा बिझी तिकडे. आणि हा आमच्या ललित भाऊची MX प्लेअरला सिरीज आली आहे, कोणती? Swipe crime.
Swipe crime.
नक्कीच बघा ती सिरीज. आणि त्याचा काय कोरिओग्राफर आहे का आधी आकाश?
Creative producer.
अच्छा, क्रिएटिव्ह प्रोड्युसर आमचा ललित भाई आहे. आणि तुम्ही ती सिरीज पण बघा आणि चांगला प्रतिसाद द्या. चला.
तर आता आम्ही माईक वगैरे घेतलाय, शॉपिंग वगैरे झाली आहे आणि मेट्रोमधून निघालोय परत घरच्या रस्त्याला. पण आम्हाला एक मिनिट, तुम्हाला इथे एक रोहनने आम्हाला दाखवलंय एक स्पेशल पर्सन. चला तुम्हाला दाखवतो. हा बघा, तुम्हाला असं नाही वाटत का हा एखादा औरंगजेबाचा?
मुघल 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 सैनिक वाटतो तो, त्याच्याकडे बघून बघा तुम्ही. त्याला एकदा कपडे घातले मुघलांचे तर मुघल सैनिकासारखा दिसेल तो.